अनंत टेक्नॉलॉजीजने स्वदेशी जीईओ उपग्रहाद्वारे ब्रॉडबँड सेवा सुरू करण्याची ही योजना आखली आहे. या उपग्रहामुळे संपूर्ण भारतात अखंड इंटरनेट कव्हरेज शक्य होणार आहे. ही सेवा परदेशी कंपन्यांना स्पर्धा देत आत्मनिर्भर भारताचे प्रतीक ठरणार आहे. भारतीय उपग्रह संप्रेषणाच्या क्षेत्रात एक क्रांतिकारी पाऊल उचललं जात आहे. परदेशी कंपन्यांच्या मक्तेदारीला टक्कर देण्यासाठी भारताचीच अनंत टेक्नॉलॉजीज ही खासगी कंपनी देशात उपग्रह ब्रॉडबँड सेवा सुरू करण्याच्या तयारीत आहे. यासाठी कंपनीला आयएन स्पेस इन-स्पेस या सरकारी संस्थेकडून अधिकृत मान्यता मिळाली असून लवकरच ही सेवा सुरू होणार आहे. यामुळे इलॉन मस्कची स्टारलिंक, अमेझॉनची क्युपर तसेच भारती एअरटेल व जिओच्या भागीदारीतील वनवेब यासारख्या आंतरराष्ट्रीय कंपन्यांना आता भारतात स्वदेशी स्पर्धेचा सामना करावा लागणार आहे. विशेष म्हणजे ही पहिलीच वेळ आहे जेव्हा एखादी भारतीय खासगी कंपनी स्वदेशी बनावटीच्या उपग्रहांच्या साहाय्याने उपग्रह ब्रॉडबँड सेवा देणार आहे. अनंत टेक्नॉलॉजीजने जिओस्टेशनरी कक्षा असलेला सुमारे 4 टन वजनाचा उपग्रह अवकाशात सोडण्याची योजना आखली आहे. या प्रकल्पासाठी सुमारे 3,000 कोटी रुपयांची सुरुवातीची गुंतवणूक करण्यात येणार आहे. पुढील विस्तारासाठी कंपनी अजून भांडवल उभारण्याच्या प्रयत्नात आहे. अन्य स्पर्धक कंपन्या आपले उपग्रह पृथ्वीपासून 400 ते 1200 किलोमीटर अंतरावर असलेल्या लो अर्थ ऑर्बिटमध्ये ठेवतात. मात्र अनंत टेक्नॉलॉजीजचा उपग्रह 35,000 किलोमीटर उंचीवर असणार आहे. त्यामुळे उपग्रह भारताच्या पूर्ण भूभागावर स्थिर राहून अखंड ब्रॉडबँड सेवा देऊ शकतो. तज्ज्ञांच्या मते एलईओ उपग्रह तुलनेने कमी विलंब असलेल्या आणि वेगवान इंटरनेट सेवा देतात. मात्र त्यासाठी अनेक उपग्रहांचे जाळे तयार करावे लागते. दुसरीकडे जीईओ उपग्रहांना विलंब जरी जास्त असतो तरी याचा कव्हरेज क्षेत्रफळ मोठं असतं. म्हणजे एकाच उपग्रहाने संपूर्ण भारताला कव्हर करता येते.
ग्रामीण भागापर्यंत सेवा पोहोचवण्यासाठी ही योजना अत्यंत प्रभावी ठरू शकते. भारतातील सॅटेलाईट इंटरनेट क्षेत्र अजूनही विकसनशील अवस्थेत आहे. आजवर प्रामुख्याने इस्रोकडून या क्षेत्रातील गरजा पूर्ण केल्या जात होत्या. मात्र सरकार आता खासगी क्षेत्रातील स्थानिक कंपन्यांना यामध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन देत आहे. अनंत टेक्नॉलॉजीजच्या या पुढाकारामुळे भारतातील डिजिटल कनेक्टिव्हिटीमध्ये नवे पर्व सुरू होण्याची चिन्हं आहेत. एकीकडे परदेशी गुंतवणुकीचा दबाव असतानाच दुसरीकडे देशी कंपनीकडून आत्मनिर्भर भारताच्या दिशेने महत्त्वाचं पाऊल उचललं जात आहे. फॅक्ट्स: अनंत टेक्नॉलॉजीज काय सेवा देणार आहे? भारतात जीईओ उपग्रहाच्या माध्यमातून ब्रॉडबँड इंटरनेट सेवा देणार आहे. ही सेवा इतर कंपन्यांपेक्षा कशी वेगळी आहे? ही सेवा पूर्णपणे स्वदेशी उपग्रहाद्वारे दिली जाणार आहे, जे एका उपग्रहाने संपूर्ण भारत कव्हर करू शकतो. यासाठी कोणती सरकारी मान्यता मिळाली आहे? इनस्पेस या संस्थेकडून अधिकृत मान्यता प्राप्त झाली आहे. सेवेचा फायदा ग्रामीण भागांपर्यंत पोहोचेल का? होय, मोठ्या कव्हरेजमुळे ही सेवा ग्रामीण भागांपर्यंत पोहोचू शकते. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.